महाराजांच्या नादी लागल्यामुळे पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे भविष्यकार झाले असून चुकीचं भविष्य सांगण्याचा धंदा त्यांनी सुरू केला आहे, असा पलटवार काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी केला.
काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी मांसाहाराची पार्टी देण्यात आली होती. त्यावेळी खुद्द सुशीलकुमार शिंदे यांनी आपली उपस्थिती दाखवत मांसाहाराचा आस्वाद घेतला होता. त्यानंतर पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले होते की बोकूड कापून लोकसभा जिंकता येत नाही. भाजपची वाढती लोकप्रियता पाहता सोलापूरचे उमेदवार अर्ज भरतील की नाही याबाबत साशंकता आहे, असं वक्तव्यही पालकमंत्री देशमुख यांनी केलं होतं.
गेले 5 वर्ष झालं भारतीय जनता पक्ष केंद्रात आणि राज्यात जे सत्तेवर आहे आणि ह्या 5 वर्षामध्ये केलेली कामाचं पावती ही भारतीय जनता पक्ष ह्या त्या कामाचं आढावा घेऊन किंवा कामाची पावती घेऊन ह्या लोकांसमोर जात आहे. काँग्रेसवाल्यांनी मटणाची पार्टी देऊन किंवा बोकडं कापून प्रत्येक तालुका तालुक्याला बोकडं, प्रत्येक गावागावाला कापून जर का आता मटणं आपलं मतं मागत असतील तर आता जनता फार हुशार झालेली आहे. जनता आता कामाचं पहिल्यांदा पावती मागते, मग मतदान करणार आहे. केवळ गेले 60-60 वर्ष ज्यांनी सत्तेवर होतं, ज्यांनी ह्या शहराचा किंवा ह्या जिल्ह्याचा विकास करू शकले नाही, आज कुठलं तरी आमिष दाखवून पुन्हा एकदा तुम्ही मतदारसंघात येणार असेल तर मतदारसंघ तुम्हाला कधीच जवळ करणार नाही आहे. मला असं वाटतं की आजचा जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो उद्या उभारणार आहे का नाही हेही मला सुद्धा संशय येत आहे.
पालकमंत्र्यांच्या या विधानावर बोलताना पालकमंत्र्यांची भविष्यवाणी पाहता त्यांच्यावर महाराजांच्या संगतीचा परिणाम झाल्याचं दिसून येतं. निवडणुकीनंतर उपजीविकेसाठी त्यांनी आत्ताच उपाय शोधला आहे, असा पलटवार काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी केला.
मंत्र्यांनी जे भाष्य केलेलं आहे मटणाची पार्टी वगैरे, आम्ही काँग्रेस कमिटीकडून एकाही कार्यकर्त्याला, एकाही मतदाराला आतापर्यंत चहा पाजलं नाही. आम्ही केलेल्या विकासाच्या जोरावरच आम्ही मतदान मागण्यासाठी जाणार आहे. पालकमंत्र्यांचे वाक्य निव्वळ भूलथापा देण्यासारखं आहे. त्यांनी केलेले वाक्य लोकांना फसवणुकीचं केलेले वाक्य आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही आमिष दाखवलेलं नाही, दाखवणार देखील नाही. शिंदे साहेब जे 30 वर्षामध्ये कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या जोरावरच आम्ही इलेक्शनच्या पुढे जाणार आहोत. पहिल्या लिस्टमध्ये, काँग्रेसच्या पहिल्या लिस्टमध्ये साहेबांचं नाव डिक्लेअर होतं, अशी व्यक्ती माघार घेईल का? आता अलीकडे पालकमंत्री ते महाराजांच्या नादी लागून भविष्यवाणी सांगतात.